या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
नमस्कार, मी संजय डांगोरे, सभापती पंचायत समिती काटोल तथा अध्यक्ष जिल्हा कृती समिती. विदर्भाचा विकास होण्याच्या संदर्भाने आणि जो nagpur आणि nagpur ग्रामीणवर जो प्रशासनिक जो भार पडतो आहे हा हलका करण्याच्या उद्देशाने एक फार जुनी मागणी आहे, काटोल जिल्हा निर्माण व्हावा. ती शासनाने या सव्वीस जानेवारी पूर्वी घोषित करावं की जेणेकरून हा सर्व गोष्टीचा निपटारा निपटेल. दीडशे किलोमीटरपेक्षा जास्त अंतर असणाऱ्या गावावर आणि nagpur जिल्ह्यावर असणारा हा प्रशासनिक भार हलका करण्यासाठी, लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी अगोदरपासूनच एकोणीसशे ऐंशी पासूनची ही मागणी आहे. विदर्भ वैधानिक विकास महामंडळाने सुद्धा तसा शासनाला प्रस्ताव पाठवलेला होता. अनेक ग्रामपंचायती, पंचायत समिती असे ठराव घेतलेले आहे. आजूबाजूच्या काटोल परिसरामध्ये शंभर किलोमीटर परिसरामध्ये हा एक चांगला नऊशे गावांचा जिल्हा होऊ शकतो. यासाठी नुकत्याच जिल्हा परिषदच्या शेवटच्या जीबीमध्ये सुद्धा हा विषय सर्वानुमते मान्य झालेला आहे. तेव्हा शासनास माझी अशी नम्र विनंती आहे की या सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वी काटोल जिल्हा निर्माण करण्याच्या संदर्भात आपण घोषणा करावी, ही आमची मागणी आहे.